क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
Ratnagiri शहरातील आरोग्य मंदिर येथे सोमवारी सायंकाळी सव्वा सहा वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला. आरोग्य मंदिर येथे तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला. यामध्ये दुचाकीचा चक्काचूर झालाय. सुदैवानं या अपघातात दुचाकीवरील दोन्ही तरुणी किरकोळ जखमी झाल्या असून त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सोमवारी सायंकाळी एम एच वीस बी एल चौदा अठ्ठ्याऐंशी ही एस टी बस आरोग्य मंदिर येथील स्टॉपवर प्रवासी उतरवण्यासाठी थांबली होती. त्याच सुमारास ॲक्टिवा एम एच शून्य आठ ए ई सत्तावीस अठ्ठेचाळीस वरून शुभदा सुर्वे भंडारपुळे आणि अश्विनी बोरकर राहणार भंडारपुळे या दोघी जणी काम संपवून मारुती मंदिरच्या दिशेने जात होत्या. त्या या एस टीच्या बाजूने पुढे जात असताना त्यांच्या पाठीमागून येणाऱ्या सिमेंट मिक्सर एम एच बारा क्यू डब्ल्यू शून्य तीनशे चौऱ्याहत्तर यानं दुचाकीला मागून जोरदार धडक देत अपघात केला. मिक्सरची या दुचाकीला धडक बसल्याने दुचाकी एस टी आणि मिक्सरच्या मध्ये अडकून तिचा चक्काचूर झाला. सुदैवानं या अपघातात दुचाकीवरील दोन्ही तरुणी बचावल्या असून नागरिकांनी त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल केलंय. त्यांच्या पायाला दुखापत झाली आहे. मात्र दुचाकीची अवस्था पाहता अपघात भीषण असल्याचंच प्रथमदर्शनी दिसून येतं. दुचाकी पूर्ण उलटी झाली असून दोन्ही वाहनांमध्ये अधांतरी होती. दुचाकीचा पुढचा स्टेअरिंगचा भाग बसच्या पुढच्या चाकाच्या मागच्या भागात अडकून तिचा चक्काचूर झाला होता, तर मागचा भाग मिक्सरच्या पुढच्या चाकाच्या मागील भागात अडकून त्याचं नुकसान झालं. यातूनच मिक्सर चालकाची बेदरकार वृत्ती दिसून येते. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश तोरसकर आपल्या टीमसह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी अपघातग्रस्त दुचाकी बाजूला करून खोळंबलेली वाहतूक सुरळीत केली. सायंकाळी उशिरापर्यंत या अपघाताची नोंद शहर पोलीस ठाण्यात करण्याची कार्यवाही सुरू होती. दरम्यान हा अपघात झाल्यानंतर आरोग्य मंदिर परिसरामध्ये मोठी गर्दी झाली होती. दोन्ही बाजूचं वाहतूक खोळंबलं होतं. प्रहार डिजिटलसाठी कॅमेरामन दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.